नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. या मालिकेत अभिनेता अभिषेक रहाळकरने दुष्यंत नावाची मुख्य भूमिका साकारली, तर त्याच्यासोबत अभिनेत्री समृद्धी केळकर देखील महत्त्वाच्या भूमिकेत आहे. समृद्धीने या मालिकेत कृष्णा हे पात्र साकारलं आहे. सध्या हळद रुसली कुंकू हसलंमध्ये दुष्यंत आणि कृष्णाची लगीनघाई सुरू असल्याचा ट्रॅक दाखवण्यात आला आहे. मालिकेत या रील लाईफ जोडीला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देत आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का, अभिषेक रहाळकर खऱ्या आयुष्यात विवाहित आहे. अलीकडे जानेवारीमध्ये अभिषेक रहाळकर लग्नबंधनात अडकला. कृतिका कुलकर्णी असं त्याच्या पत्नीचं नाव आहे. अभिनेत्याची पत्नी कलाविश्वापासून दूर आहे. दरम्यान अभिषेक रहाळकरच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून तो चांगला प्रसिद्धीच्या झोतात आला. त्याचबरोबर त्याने तू तेव्हा तशी मालिकेतही काम केलं आहे.